हॅलो, तर चालले आहेत आम्ही शॉपिंगसाठी. तर आम्ही आलो खडकपाड्याला करोडपती चायवालाच्या इथे.
चल,
आणि हा द्वीप अजूनपर्यंत थोडा झोपेतच होता, पण आम्हाला पाहिजे तो मेन्यू इथे नव्हता, म्हणून आम्ही दुसरीकडे आलो.
आपण एकदा बिर्याणी मागवलेली ना, माझ्याकडून असं निघत नसतं ना, तरी सुद्धा स्कूलला.
फर्स्ट काय खाणार आहे?
हा,
गरम असणार आहे, गरम आहे.
फर्स्ट काय खाणार आहे तो?
French fries.
Chicken fries आहे.
चिकन आहे त्याच्यामध्ये.
हा,
तू गरम आहे, ते पण गरम आहे.
सॉस तरी. हा, मी काय मी काय उपवासात राहू? चिकन आहे. ग्लाउज घालून यायला पाहिजे होतं.
तोंड तर भाजणारच ना, तोंड तर भाजणारच ना.
हा, मग तुमचं कशाला भाजत ना?
मोठा आहे.
मग मम्मीचं कशाला भाजत ना? मम्मी सिक्स इयर्स सिक्स इयर्सची वाटते. नंतर भेटू, बाय. आम्ही आता फिनिश करतो, नंतर भेटू, बाय.
करायची असेल ना कपड्याची, तुम्ही इथे माय पोगो किड्सला घेऊ शकता.
मला घ्या ना, मस्त वाटतंय.
तो कलर छान नाही, हा छान आहे कलर.
आणि मला हा वाला छान वाटतंय, मस्त ब्राऊन आहे.
ठेव ना.
तो फ्रेश कलर नाही मिळत बघू.
आता आम्ही ए टी एम मशीन मध्ये जात आहेत. बाय.
तर वाजले आहेत नऊ आणि पॅकिंग अजून खूप बाकी आहे, कारण वेळेवर आमचं तिकीट कन्फर्म झालं आहे. तर हे ऑनलाईन मी फ्लिपकार्टमधून घेतलं आहे बॉक्स तुम्ही गॉगल्ससाठी. ह्याच्यामध्ये अजून जास्त चांगलीसुद्धा क्वालिटी येते. तुम्ही रक्षाबंधन, भाऊबीज किंवा बड्डे गिफ्टसाठी नक्की देऊ शकतात, कारण बॉईजसाठी काय द्यायचं आपल्याला खूप मोठा प्रश्न असतो. तर हे बेस्ट ऑप्शन आहे. तर आता सुरुवात केली पॅकिंगसाठी. अगदी दहा वाजले असतील. हे वेळेवर असं पॅकिंग करायला खरं तर नाही होत, पण ठीक आहे. मी अल्टरला वगैरे कपडे दिलेले ते सुद्धा तसेच डायरेक्ट पिशवीमधून काढून पॅक केले. थोडेसे कुकीज आणले होते ते घेतले.
तर पॅकिंग झालेली आहे डन आणि पहाटे आम्ही सहा वाजता निघणार आहेत. तसं कुठेही जायचं असलं तर कोणालाही झोप तर नाही लागत.
आता वाजले सहा आणि आता मी निघतो. कुठे चालला? कुठे चालला ते तर सांग.
चाललं सुद्धा
बाकीच्यांना उठवून तू काय त्यांना शिर्डीला नेशील? हं?
गार्डन नाही मला.
हळू पडणार द्वीप.
खूप आधी आम्ही पोचलो प्लॅटफॉर्मवर आणि सात अकराची ट्रेन होती आमची vande Bharat एक्सप्रेस. तर अनाऊन्समेंट झाली आहे. तर आता ट्रेन येत आहे, आम्ही चढतोय. बसल्यानंतर लगेचच आपल्याला ब्रेकफास्ट देतात, कारण ही सकाळची जर्नी आहे. तर यामध्ये होता उपमा आणि त्यानंतर हे दोन पुरी टाईप होती तिखट. नंतर होतं हे बटाट्याची भाजी आणि दही होतं, एक केक दिलेलं.
द्वीप, कसं वाटते? तू नेशील? थंडी लागते, थंडी लागते.
थोडा बिना अधुरे. तर राहतो या. तुझा
हो हो हो
मला गरम पडतंय, पण बाहेर अजून गरम आहे. ते ऊसाचे झाड मोठे झाले, अशीच असतात.
अय चल, स्टेशन आलं, आलं स्टेशन, उतरायचं आता. पोचले आपण.
हो का?
हम्म?
आपल्याला अजून एक ट्रेन पकडायची आहे.
नाही पोचलो बघ, तुला सांगत होते.
येतच का मॅडम? खरंच घरी माझ्या.
हे काय का
चल चल उदी, थांब थांब, उतरू नको एकटाच,
चला चला लवकर या. आज आम्ही चाललो शिर्डीला.
उतरू नको एकटाच, मी उतरवते ना. थांब रे, हात नको सोडू हं.
ओके. चले ना. भेटणार.
बघितलं ऍड्रेस? ते बघ.
तर आम्ही आता पोचलो शिर्डीमध्ये आणि हे हॉटेल आहे जे आम्ही दोन दिवसासाठी आम्ही इथे स्टे करणार आहेत रूममध्ये. आणि ही जर्नी जी आहे vande Bharat एक्सप्रेसची, हे चार तास लागले आम्हाला कल्याण टू शिर्डीला. हा व्लॉग इथेच एंड करते. बाय.